हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण करूया मस्तपैकी असं वांग्याचं भरीत. सो मी इथे घेतलेले आहे 3 वांगे आणि मी ते ताव्यावर भाजत आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर पण भाजू शकता, पण मला हे सोयीस्कर वाटतं. सो मी इथे एका ताव्यावर 3 वांगे ठेवून अगदी 5 मिनटं मी ते वाटं झाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ते खुलेच भाजून घेऊया ताव्यावर. सो इथे मी 5-6 मिरच्या घेतल्या आणि थोड्याशा 4-5 लसणाच्या पाकळ्या त्याची आपण पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर मी 1 टमाटर आणि 1 कांदा चिरून घेते आहे इथे. सो तुमची इच्छा, जर तुम्हाला टमाटर वापरायचं असेल तर वापरू शकता किंवा नाही, पण मला टमाटर आवडते, मी ॲटलिस्ट एक तरी टमाटर भरतामध्ये टाकते. सो ओले कांदे पण टाकते मी, पण मला ओले कांदे इथे मिळाले नाही. सो मी ओले कांदे इथे नाही टाकते, नाहीतर मी हिवाळ्यामध्ये ओले कांदे टाकूनच भरीत करते. सो इथे आता आपले वांगे थोडेसे थंड झालेले आहेत. आता पण थोडे गरमच आहेत, पण आपण हात लावू शकू इतके झालेले आहेत. तर आता मी त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि ते आता आपण चेक करून घेऊयात की ते व्यवस्थित आहेत की नाही. तर खूप छान आहेत वांगे, छान कोवळे कोवळे. अशा वांग्याचं भरीत पण खूप छान टेस्टी वाटतं आणि खूप ताजे होते वांगे. सो इथे मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊ मोहरी, जिरं, कश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे मी आणि मी भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहे. असंच शेंगदाणे टाकण्यापेक्षा भाजून शेंगदाणे टाकले तर खूप छान टेस्ट वाटते त्याला. त्यानंतर मी फोडणीला टाकून घेतलेला आहे कांदा चॉप केलेला आणि जी आपण हिरवी मिरचीची पेस्ट केली होती आणि लसणाची, ती मी टाकून घेतली आणि त्याला छान शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर जो आपण एक टमाटर चिरून घेतलेला होता तो टाकून घेऊया. त्यानंतर मी 1 चम्मच तिखट टाकून घेतलेला आहे, हळद टाकून घेतलेला आहे आणि सोबत मीठ पण. आणि आता त्या टमाटरला आपण छान शिजू देऊया ह्या सगळ्या गोष्टींना. सो बघा, आपलं ऑलमोस्ट शिजलेलं आहे. आता आपण भरीत टाकून घेऊयात आणि बस त्याला घोळून घेऊया छान आणि 2 मिनटं झाकून शिजू देऊया, म्हणजे त्याला छान असं तेल पण सुटेल आणि आपले वांगे जे आपलं भरीत आहे ते छान शिजून जाणार मसाल्यामध्ये. सो आपण छान त्याला मिक्स करून घेऊयात. मला जे पण भरीत आहे ते शेंगदाणे भाजून टाकले ना तर खूप छान वाटते, खूप असं क्रिस्पी क्रिस्पी वाटतं. सो मला ते आवडते, तर मी भाजूनच टाकते नेहमी शेंगदाणे. तर आपलं भरीत इथे झालेलं आहे. आपण कोथिंबीर टाकून त्याला छान सजवूयात. आणि आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे, जो आहे ठेचा. तर तो मी एकदम असा तिखट नाही करत आहे, कारण आता हिवाळा नाही आहे. सो आपण बघूया की मी ठेचा कसा करते. सो मी इथे थोडंसं 1 टेबलस्पून ऑइल घेतलं आहे, त्यामध्ये टाकून घेतलं आहे जिरा. मी त्याच्यामध्ये टाकले आहे 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या. मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या काढून घेतल्या कारण ते थोड्या जास्त होत होत्या.
ज्या मी अगोदर टाकल्या. त्यानंतर मी एक मुठ्ठीभर कोथिंबीर टाकून त्याला पण छान तेलामध्ये फ्राय होऊ देते आहे, थोडंसं अगदी 2 ते 3 मिनिट, 2 मिनटं. त्याला आता आपण पहिले बारीक करून घेऊया आणि यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं टाकते आहे मी, अगदी थोडंसं, खूप जास्त नाही. आणि त्याला मी मीठ टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता हे झाल्यानंतर एवढं यामध्ये मी जवळजवळ अर्धा कप शेंगदाणे भाजलेले टाकून घेते आहे. आणि बस आपला मिरचीचा ठेचा झालेला आहे. मी हे जे शेंगदाणे आहेत थोडेसे असे दरदरे ठेवलेले आहेत. सो आता मी करते आहे भाकर. भाकर ॲक्च्युली मी ज्वारीची पोळी म्हणू शकता. तर यासाठी मी घेतलेलं आहे एका कढईमध्ये 2.5 कप पाणी घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं आपण ज्वारी घेतो तेवढंच जवळपास मी पाणी घेते. तर त्या पाण्याला छान गरम होऊ देते आणि त्यामध्ये मग मी 2.5 कपच ज्वारी टाकून घेतलेली आहे. त्याला छान ढवळून घेते आहे. अगदी सिमवर आहे आपला गॅस आणि बस मी ज्वारी टाकली की लगेच तो गॅस बंद करून घेते आहे. त्याला छान असं मिक्स करून घेऊया आपण ज्वारीला. सो अशी जर आपण ज्वारीची पोळी करून घेतली ना तर ती खूप सॉफ्ट होते आणि आपल्याला खायला असं एकदम पोळीपेक्षाही सॉफ्ट वाटते आणि खूप टेस्टी वाटते. तर मी ज्वारीची जी पोळी आहे ती नेहमी अशीच करते. आणि तर बघा आपलं जे मिश्रण आहे अगदी 2 मिनटं झाकून आपण होऊ देऊया. सो तोपर्यंत आपण आपला ओटा साफ करून घेऊया, म्हणजे आपली जी कणिक आहे ती मळायला इझी पडेल आहे. सो बघा ऑलमोस्ट इतकी थंडी झाली आहे की आपण इझिली त्याला हात लावू शकू. सो त्याला आम्ही छान मळून घेते आहे. थोडंसं तेल जर तुम्हाला वाटत असेल तर तेल पण तुम्ही लावू शकता. आणि ते छान मळल्या गेलेले आहे आणि खूप सॉफ्ट आहे. इतकी पण सॉफ्ट नको की तुम्ही लाटूच नाही शकणार. ऑलमोस्ट जसं आपण कणिक भिजवतो तशीच ती झालेली आहे. सो चला तर मग आता आपण आपली पोळी ज्वारीची लाटून घेऊया. सो जर मी अशी पोळी केली भाकरीची तर माझ्या मुलाला पण खूप आवडते. तर मी फक्त तो भाकरी एकदम असं खात नाही, जर त्याला अशा पद्धतीने करून दिलं तर तो अगदी 1 ते 1.5 भाकरी तो आरामात खातो, कारण ती खूप छान अशी सॉफ्ट होते. सो म्हणून मी नेहमी अशीच करते. सो चला तर मग ही लाटून घेतली आहे. आता आपला तावा पण गरम झालेला आहे, तर आपण आपल्या ताव्यावर ही भाकर टाकूया. आणि सेम जसं भाकर करतो मी त्यावर पाणी टाकून लावून घेते आहे एका साईडनी, आणि ती दुसऱ्या साईडनी झाली की सेम जसं आपण पोळी भाजतो तसंच भाजायचं आहे. आणि मी पोळी ही ताव्यावरच भाजून घेते आहे. बघा किती छान अशी टम्म फुगलेली आहे. सो अशा पद्धतीने मी करते आहे. भाकर झालेलं आहे आपलं आजचं पूर्ण रेसिपी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
सो बघा, ही पोळी किती सॉफ्ट झालेली आहे. मी सांगणं विसरून गेलेली ते. तर बघा, एकदम सॉफ्ट पोळीसारखीच झालेली आहे आपली ज्वारीची भाकरी. सो झाली आहे आमची जेवणाची वेळ. Bye, thank you.